घाटात एसटी बस कोसळली, अपघातात पंधरा प्रवासी जखमी. महाड भोर वरंध घाटामध्ये एसटी बस पलटी होऊन पंधरा ते वीस प्रवासी जखमी झाले आहेत. आज दिनांक पंधरा मार्च रोजी सायंकाळी साडेचार वाजण्याच्या सुमारास भोर वरंध घाटामधील मोठ्या वळणावर एस टी महामंडळाची बस पलटी झाली आहे. यामध्ये पंधरा ते वीस प्रवासी जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. महाड डेपोची रामदास पठार महाड एस टी बस रामदास पठार येथून महाडच्या दिशेने येताना अपघात घडला आहे. या अपघातामध्ये जखमी झालेल्या प्रवाशांना स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीनं बचाव कार्य करून महाड ग्रामीण रुग्णालय येथे उपचारासाठी पाठवण्यात आलं आहे. घटनास्थळी पोलीस प्रशासन, महाशक्ती ॲम्ब्युलन्स दाखल झाले असून पोलिसांकडून पुढील पंचनामा सुरू आहे.
बीपी वाढला.